नमस्कार, आज आपण पाहणार आहोत खास उन्हाळा स्पेशल रेसिपी. इथे आपण आज ताकातल्या ज्वारीच्या कण्या बनवणार आहोत. तर यासाठी इथे मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. ही ज्वारी आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. आता यानंतर ही ज्वारी आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपल्याला ही ज्वारी स्वच्छ पाण्याने एक दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आहे. आता इथे आपण ही ज्वारी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका चाळणीवरती या पद्धतीने पसरून घ्यायची आहे किंवा तुम्ही इथे एक कापड देखील वापरू शकता आणि कापडावर ही ज्वारी या पद्धतीने पसरून ठेवायची आहे. आता इथे आपण फक्त दहा ते पंधरा मिनिटांसाठी या पद्धतीने ही ज्वारी पसरून ठेवायची आहे. आता एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर ही ज्वारी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. ज्वारी आपल्याला खूप सुकवूनही घ्यायची नाही किंवा खूप ओलसर अशी देखील घ्यायची नाही. आता इथे आपण ही सर्व ज्वारी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ही मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. बारीक करताना इथे आपल्याला खूप बारीक असे पीठ तयार करून घ्यायचे नाही. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची भरड आपल्याला हवी आहे. यानंतर इथे मी एक कुकर ठेवला आहे. या कुकरमध्ये आपल्याला तीन कप पाणी घालायचं आहे. ज्या कपने किंवा ज्या वाटीने आपण ज्वारी घेतली त्याच वाटीने किंवा कपने आपल्याला तीन कप पाणी घालायचं आहे. यानंतर एक चमचा मीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केल्यानंतर पाण्याला एक छानशी उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे आणि कमी केल्यानंतरच यामध्ये आपल्याला आपण जी ज्वारी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला हे चमच्याने चांगले मिक्स करत राहायचं आहे. एक पाच ते सात मिनिटांपर्यंत आपल्याला हे सलग एकसारखे या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाहीत. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून कुकरला खाली ज्वारीची जी कण्या आहेत त्या लागणार नाहीत. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. तर यानंतर यामध्ये आपण आणखी एक वाटी गरम पाणी यामध्ये ॲड करून घेणार आहोत. इथे मी आणखीन एक वाटी गरम पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे मी हे चांगले मिक्स करून घेते.
आता हे मिक्स करून घेतल्यानंतर या पद्धतीची कन्सिस्टन्सी तयार होईल. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपण कुकरला टोपण लावून घेणार आहोत आणि इथे तीन ते चार शिट्टी कुकरला देऊन घ्यायच्या आहेत. इथे मी आता कुकरला तीन ते चार शिट्टी देऊन घेतलेल्या आहेत आणि कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला टोपण काढून घ्यायचं आहे. इथे आपल्या या कण्या तयार झालेल्या आहेत. मस्त अशा ज्वारीच्या कण्या इथे आपण तयार करून घेतलेल्या आहेत. आता या कण्या खाताना इथे आपल्याला ताकाचा वापर करायचा आहे. या पद्धतीने कण्या आपल्या या शिजवून तयार झालेल्या आहेत. आता आपण एका बाउलमध्ये या कण्या काढून घेऊयात. इथे मी एका बाउलमध्ये या कण्या काढून घेते. इथे आपल्याला दोन चमचे कण्या एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी थंडगार ताक या कण्यावरती घालायचे आहेत आणि अशा या उन्हाळ्यामध्ये थंडगार कण्या तुम्हीसुद्धा नक्कीच करून पहा आणि कशा झाल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि या पौष्टिक कण्या तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये नक्कीच करून खा. आता इथे आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.